इचलकरंजीच्या सुळकूड पाणी योजनेबाबत नियुक्त केलेल्या समितीनं शासनाला अहवाल पाठवलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी इचलकरंजीच्या लोकप्रतिनिधींसह मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाबाबत कायमस्वरूपी तोडगा काढू असं आश्वासन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. इचलकरंजी Kolhapur जिल्ह्याची उपराजधानी आहे, त्यामुळे Kolhapur आणि इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याचंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. इचलकरंजी महापालिकेच्या महात्मा बसवेश्वर उद्यान, बहुउद्देशीय सभागृह तसंच जलशुद्धीकरण केंद्रातील पंप आणि संप हौसा लोकार्पण सोहळा आणि राजाराम मैदान विकसित करण्याच्या कामाचं उद्घाटन असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते शहापूर खणीमध्ये घरगुती श्री गणेश मूर्ती विसर्जनाला प्रारंभ झाला. त्यानंतर राजाराम मैदानावरील विकास कामांचा शुभारंभ झाला. महापालिकेला शासनाकडून सहाय्यक आणि जीएसटी अनुदान मिळणं गरजेचं असल्याचं आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितलं. तर राजाराम मैदानात सत्तर लाखाच्या निधीतून लॉन, रंगकाम तसंच मैदानाची डागडुजी होणार असल्याचं सांगत विकास कामं झाल्यास मैदानात रणजी सामने खेळवता येतील. तसंच शहराला सत्तर दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे, तरीही एकशे आठ दशलक्ष लिटरचा संपवेल बांधल्यानं पाणी टंचाई काही अंशी तरी कमी होणार असल्याचं माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सांगितलं. सुळकूड योजनेबाबत मतमतांतर आल्यानं मुख्यमंत्र्यांनी सर्वसमावेशक समिती नियुक्त केली होती. या समितीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवलाय. लवकरच इचलकरंजीतील लोकप्रतिनिधींसह मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणार असल्याचं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं.
की आपण सर्वजण मिळून मुख्यमंत्र्यांकडे जाऊन पुन्हा एकदा निवडणुकीपूर्वी कशी याला बैठक लावता येईल आणि हा पाण्याचा प्रश्न कसा मिटवता येईल हे आपण बघावं. मी निश्चितपणानं आपण इचलकरंजीला वचन देतो पालकमंत्री म्हणून की इचलकरंजीकरांना चोवीस बाय सात चांगलं स्वच्छ आणि भरपूर पाणी मिळावं यासाठी मला जे जे करायला लागेल ते मी करीन असा विश्वास मी या निमित्तानं देईन.
आयजीएम रुग्णालयात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्याशिवाय रुग्णालयात सुधारणा होणार नाहीत. आयजीएम रुग्णालयात औषधासाठी निधी कमी पडणार नाही. औषध कमी पडल्यास मला कळवा असं आवाहन करून पालकमंत्री मुश्रीफ यांनी शहापूर खण ही सुशोभीकरणासाठी अत्यंत योग्य आहे. त्या ठिकाणी नागरिकांना फिरण्यासाठी तसंच एक पर्यटन केंद्र म्हणून सुशोभीकरण करावं, यामुळं खणीचं महत्त्व वाढेल असं सांगितलं. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष अलका स्वामी, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, अजित मामा जाधव, तौफिक मुजावर, उपायुक्त सोमनाथ आढाव, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे उपस्थित होते.